पुण्यातील पॉर्शे अपघात प्रकरणात आता महत्त्वाची जी तपासणी आहे, चौकशी जी आहे ती सध्या सुरू आहे. यामध्ये ज्या तीन जणांचं रक्ताचे नमुने घेण्यात आले होते त्यामधील एक रक्ताचा नमुना जो आहे तो या अल्पवयीन मुलाच्या आईचाच असल्याची आता धक्कादायक माहिती जी आहे ती समोर येते आहे. खरं तर महाराष्ट्र शासनाकडून जी आहे ती ससून आणि डॉक्टरांची देखील चौकशी करण्यासाठीची एक वेगळी समिती जी आहे ती नेमण्यात आली होती आणि त्यांच्याकडून देखील एक अहवाल आता कालच जो आहे तो राज्य सरकारला पाठवण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून मिळालेली माहिती जी आहे त्यानुसार आता यामध्ये हे तीनच रक्ताचे नमुने नसून आणखी काही नमुने जे आहेत ते घेतले गेलेले आहेत. आणखी चार नमुने जे आहेत ते यामध्ये घेतले गेल्याचे देखील माहिती सध्या खरं तर मिळत आहे. ज्या दिवशी या रक्ताचे नमुने घेतले गेले त्या दिवशी दोन वेगवेगळ्या ज्या महागड्या गाड्या आहेत त्या ससून रुग्णालयाच्या आवारात होत्या आणि वेगवेगळे जण जाऊन आत त्यांच्याकडून जे आहेत ते वेगवेगळे रक्ताचे नमुने जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत जर पाहिलं तर यामध्ये या अल्पवयीन मुलाच्या आईचाच एक रक्ताचा नमुना जो आहे तो असल्याचा सध्या माहिती मिळते आणि आता हे बाकीचे उरलेले जे नमुने आहेत ते नेमके कोणाचे आहेत याच्याबाबतचा तपास जो आहे तो आता पुणे पोलीस करत आहेत. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.